रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका रायगड पोलिसांची बनावट नोट छपाई प्रकरणी कारवाई बारा लाख रुपयांच्या चलनी नोटा जप्त आरोपी जेरबंद अलिबागमध्ये छापल्या जायच्या बनावट नोटा आरोपी भूषण पतंगे अटकेत रायगड जिल्ह्यातील अलिबाग पोलीस ठाणे हद्दीत बनावट नोट छपाई व व्यवहारात चलन वापर प्रकरणी आज मोठी कारवाई करण्यात आली पोलीस अधीक्षक आचल दलाल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किशोर साळे व टीमने ही कारवाई मयेकरवाडा आळी येथे जाऊन केली सुरुवातीच्या कारवाईत चार लाखाहून अधिक रुपयांच्या बनावट नोटा आढळल्या तर अधिक तपासात एकूण बारा लाख रुपयांच्या बनावट नोटा जप्त करण्यात आल्या या प्रकरणी आरोपी भूषण विजय पतंगे याला अटक करण्यात आली ले ले आहे मॅडम काय सांगाल आज अलिबाग मध्ये बनावट नोट छपाईच त्या ठिकाणी आरोपी आपण पकडलेले आहेत मोठी कारवाई आपण रायगड पोलिसांनी केलेली आहे काय प्रकरण आहे काल रात्री उशिरा अलिबाग पोलीस स्टेशनला अशी गोपनीय माहिती प्राप्त झाली होती की मायकर लाईन्स अलिबाग एरियामध्ये काय एका व्यक्तीने काही बनावट नोटे आपले घरी ठेवलेले आहे त्या अनुषंगाने अलिबाग पोलीस स्टेशन इन्चार्ज श्री किशोर साळेने आपली टीमसोबत जाऊन तिथे धडा टाकला आणि तिथे आरोपी आहे भूषण विजय पतंगे याचे कस्टडीवरून आपल्याला चार साडेचार लाखपेक्षा जास्त जे बनावटी नोट प्राप्त झालेले आहे त्याच्यात जवळपास सातशे त्रेचाळीस पाचशे रुपयेचे नोट सतरा दोनशे रुपयेचे नोट आणि चारशे बारा शंभर रुपयेचे नोट असं प्राप्त झालेले आहे याच्यात आपण पुढे तपासात निष्पन्न करणार आहोत की यांनी हे नोटं स्वतःहून बनवलेले आहे किंवा दुसरे कोणत्या ठिकाणावरून सोर्स केलेले आहे प्लस यांनी बाकी काही लोकांना पण हे नोट पुरवलेले आहे किंवा कसं याच्यात शक्यता आहे की जर एवढं मोठी क्वांटिटीमध्ये आपल्याला आताच मिळालेले आहे तर अजूनही याच्यात नोटा वाढण्याची बनावट नोटं वाढण्याची शक्यता आहे मॅडम बाजारामध्ये या नोटा व्यवहारात चलनामध्ये आल्या असतील का आणि तसं असेल तर मग जनतेला जागरूकतेबद्दल आपलं पोलीस अधीक्षक म्हणून काय आव्हान असणार आहे आपल्या माध्यमातून मला माझा जनतेला हे आव्हान असणार की हे जे नोट आहे हे खूप हाय क्वालिटीचे फेक नोट नाही आहे आप कोणीही जरा थोडं पण लक्ष देऊन बघितलं तर हे फेक वाटतं आहे आहे तर मला सर्वांना हे सूचना आहे आव्हान आहे की आपला जराही संशय आला की हे नोट फेक आहे किंवा कसं तर आपण जवळचे बँकात जाऊन त्याची खात्री करू शकत आणि त्या नोटाच्या पोलिसांच्या निर्देशनात आणून द्या हाँ मैम फेक नोट पर जो कार्रवाई रायगढ़ पुलिस ने की है जाबाज़ कार्रवाई है क्या कहेंगे किस प्रकार मामला है कल रात देर अलीबाग पुलिस स्टेशन को एक गोपनीय इंफॉर्मेशन प्राप्त हुई थी कि माइकर लाइन अलीबाग के एरिया में एक व्यक्ति के घर पे मोटी संख्या में क्वांटिटी में फेक नोट्स उपलब्ध हैं उसके अंतर्गत श्री किशोर साड़े ने अपनी टीम बनाई अलीबाग पुलिस स्टेशन की और वहाँ पे जाके रेड करी उसमें ऐसा समझा है कि साढ़े चार लाख से ज़्यादा की फेक नोट्स प्राप्त हुए हैं सात सौ तिरचालीस पाँच सौ के रुपये के नोट हैं सत्रह दो सौ के नोट हैं एक चार चार सौ बारह सौ रुपये के नोट हैं इसमें ऐसी शक्यता है कि और भी इसमें क्वांटिटी बढ़ सकती है हम आगे की उसकी पुलिस कस्टडी लेने के बाद उसने कहाँ से ये नोट्स लाए हैं कहाँ पर बनाए थे और किसको बेचे हैं इन सब के बारे में तफ्तीश करने वाले हैं जनता को क्या अपील है जनता को यह अपील है कि अगर आपको थोड़ा भी संशय आया कि ये नोट फेक है तो आप उसको जब पास के बैंक ब्रांच में लेके जाइए वो आपका डाउट दूर कर सकते हैं हमारे केस में जो नोट मिले हैं ये बहुत हाई क्वालिटी के नहीं हैं अगर थोड़ा सा भी आपने ध्यान से देखा तो फेक है ऐसा आपके समझ में आ जाएगा धन्यवाद